तमाम लाडक्या बहिणींचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. कारण की आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणींचे काही अटी व शर्ती आहेत, कोणते डॉक्युमेंट द्यायचे, संपूर्ण माहिती. सर्वात महत्त्वाची म्हणजे आपला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, मला कमेंटमध्ये कळवायचं आणि तुम्ही कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, कोणता तालुका आहे आणि कोणतं गाव आहे ते पण सांगायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता तुम्हाला मिळणार होता त्याची सर्वात जास्त तुम्ही वाट पाहत आहे आणि तुम्हाला आता पैसे वाढ पण होणार आहे, किती वाढ होऊ शकते आणि ती कधी होणार आहे ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि कोणत्या बहिणींचे जे लाडक्या बहिणी आहेत त्यांचे आता काय आहे त्याच्यामध्ये पैसे पण कटणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणी आहेत, संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये आपण काय करणार इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार आहे, कारण की तुम्ही काय करता कुठलाही व्हिडिओ असो संपूर्ण पाहत ना तेव्हा तुम्हाला समजणार नाही. कारण की तुम्ही काय करता व्हिडिओ कुठलाही असला की तुम्ही स्किप करत पाहता, स्किप न करता व्हिडिओ पाहायचा तरच तुम्हाला समजणार. चला व्हिडिओला सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं Special update live चॅनलवरती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही अटी व शर्ती लागू झाल्या आहेत, त्यानिमित्त तुम्हाला काय करणार डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. दोन डॉक्युमेंट्स कोणते आहेत ते पण आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे तुमचे पैसे आहेत ते कोणत्या तारखेला पडतील आणि कधी पडू शकतात, त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे का, वाढ होणार की नाही होणार, ते संपूर्ण माहिती. कारण की तुम्हाला माहिती आहे का, जसं की जी योजना होती महा महाविकास आघाडीने तुम्हाला सांगितलं होतं, जसं की काँग्रेसची सरकारने तुम्हाला सांगितलं तुम्हाला म त्यांची सरकार तुम्हाला पाच हजार मिळ मिळतील आणि शिवसेना आहे किंवा जे आपली बी जे पी आहे म्हणजे महायुती सरकार, त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला एकवीसशे रुपये ते देण्यात येतील. आता कारण की माहिती आहे का जे सरकार आहे ते कोणाची बनलेली आहे, ती बनलेली आहे महायुती सरकार. आता महत्त्वाचं म्हणजे महायुती सरकार बनल्यानंतर जे तुम्हाला आश्वासनं दिले होते, जे आव्हानं दिले होते ते पूर्ण होतील का नाही याच्याबद्दल पण बोलू. जसं की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत होते, त्यांनी सांगितलं होतं मुख्यमंत्री जेव्हा त्यांचा मुख्यमंत्री होईल किंवा महायुती सरकार येईल त्या तेव्हा काय होईल होणार तुम्हाला एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार आहेत. जसं की महत्त्वाचं म्हणजे आता काय ते स्कीम ती लागू पण झाली स्त्रियांना, पण आतापर्यंत एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये नाही आला. त्यासाठी काय करावं लागेल ते पण पाहूया. जसं की तुम्हाला माहीत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्ही काय केले आहेत, डॉक्युमेंट्स पण स-, सर्व महिलांनी भरले आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे कोणत्या महिला तिथे बंद पडणार आहेत ते तुम्हाला मी समोर सांगणार. जसं की इथं पाहू शकता देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब, आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी काय केलं महिलांसाठी आता इलेक्शन झाल्यानंतर काही अटी व शर्ती लागू केल्या आहेत. आणि आता माहिती आहे का महिलांना मिळणारे एकवीसशे रुपये ते कधी लागू होणार आहेत, ते तुम्हाला डिसेंबर नंतर एक डिसेंबरपासून ती काय आहे तुम्हाला लागू होणार. तुम्हाला आतापर्यंत जसं महिलांना माहीत आहे रांगेमध्ये लागावं लागत होतं, कारण की आता इलेक्शन झाल्यानंतर रांगेमध्ये कसे लागावं लागेल पैसे काढण्यासाठी, कारण की सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात पण झाली आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये झाले, धुळे, सिंधुदुर्ग असे म्हणजे माहिती आहे का छोटे मोठे सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला दहा जिल्ह्यामध्ये काय आहे आता ते पैशाचं वाटप झालेलं आहे.
आणि आता तुमचे पैसे कधी वाटप होणार ते पण तुम्हाला समोर सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं पाहू शकता महिलांना आता काय आहे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता ज्यांच्या खात्यामध्ये आले ते तुम्ही पैसे चेक करू शकता किंवा तुम्ही जे डॉक्युमेंट्स तुम्ही दिले आहेत ते तुमचे व्हेरिफिकेशन आहेत का नाही, तुम्हाला पहिले किती रुपये मिळेल ते हे पण कमेंटमध्ये कळवायचं. आणि जर तुम्हाला माहिती आहे कुठल्याही योजनेचा लाभ घेत असेल का घेतला असेल तर तुम्हाला आता काय आता त्याच्यामध्ये पैसे नाही मिळतील आणि त्या लाभाद्वारे तुमचे पैसे काय त्याच्यातून कट केले जातील. सर्वात महत्त्वाचं हे इम्पॉर्टंट ते तुम्हाला समजायचं आहे. कारण की माहिती आहे जसं की एक्झाम्पलसाठी तुम्ही निराधार योजना असो, संजय गांधी योजना असो किंवा कुठलीही सरकारी योजना असो, जर सरकारी योजनेचा लाभ घेत असाल पंधराशे असो किंवा दोन हजार असो, त्याच्यामध्ये काय आहे काही तरतुदी लागू झाल्या आहेत. कारण की माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये एकही रुपया आता मिळणार नाही. ज्या महिलांना साडेसात हजार भेटले ते तुमच्या अकाउंटमधून कटू शकतात किंवा अकाउंटमध्ये नाही कटले तर तुमच्या माहिती आहे जे तुम्हाला पेन्शन मिळणार आहे का जो तुमचा पगार आहे त्याच्यामधून तुमचे पैसे आता काय आहे त्याच्यामधून मायनस होऊन तुम्हाला ते, ते जे तुमचे पैसे येणार ते तुमच्या हाती येतील. सर्वात महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट हे आहे. आणि तुम्हाला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे काय जे सर्व महिला काही नोकरीवर आहेत, नोकरदारांनी पण घेतलेली आहेत, ज्या काय आहेत सेवक आहेत, काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी पण घेतलेली आहेत. ज्यांना महत्त्वाचं आहे त्यांनाच हा पैसा आता मिळणार आहे. ज्यांना मिळणार ज्यांना मिळाला आहे, ज्यांच्या घरामध्ये नोकरी आहे त्यांचे पैसे देऊन कट होणार आहे. कारण की माहिती आहे का त्यांच्यामध्ये सर्वात जास्त अनुदान आता काय आहे महिलांना मिळत आहे. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, महिलांसाठी ही योजना सर्वात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट योजना आहे. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, कुठलीही योजना असो ते महिलांना लागू होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नव्हे तर कुठलीही योजना असो, जसे की आता पाहू शकता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी क्लिअर सांगितलं आहे की त्यांची सरकार महायुती सरकार आल्यानंतर त्यांना सर्व महिलांना आता किती रुपये द्यावे लागतील, एकवीसशे रुपये. आता अटी व शर्ती काय आहेत हे पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना आता काय करावं लागेल, ज्या जे डॉक्युमेंट तुम्ही भरलेले आहेत ते डॉक्युमेंट तिथून रद्द होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आता मिळणार आहेत ते तुमच्या खात्यामध्ये स्टेट खात्यामध्ये येत आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का काही बँक Update करायचे आहेत, ज्यांनी बँक डॉक्युमेंट Update नाही केले त्यांच्या खात्यामध्ये पण अडचण येणार. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे ज्या महिलांसाठी आता म-, महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ज्या महिलांच्या पाशी एकूण उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असेल किंवा त्यांच्या घरची घरी एक व्यावसायिक वाहन आहे, व्यावसायिक वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून त्यांच्यापाशी ट्रॅक्टर सोडून दुसरं कोणतं वाहन असेल तर त्यांना आता पैसे नाही मिळतील. ज्यांच्यापाशी पाच एकरपेक्षा शेती आहे त्यांना पण या योजनेचा लाभ होऊ शकत नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी क्लिअर सांगितलं, तेव्हा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पण ह्याच काय केलं, नियम काढलेला आहे. कारण की माझ्या राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुमचं नाव कट होऊ शकतं. आणि काही महिलांचे जे फॉर्म भरले आहेत ते चुकीचे फॉर्म भरले आहेत, त्यानिमित्त महिलांना आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता झटका बसू शकतो. चुकीचे फॉर्म कसे भरले ते पण आता इथं पाहूया. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तुम्ही फॉर्म भरले, पण त्याच्यामध्ये काय केलं, काही अटी व शर्ती, कोणाचं राशन कार्डमध्ये नाव नाही आहे, कोणाच्या तिथं काय केलं, प-, ज्यांना पेन्शन चालू आहे तरी पण त्यांना आता पैसे काढले आहेत, त्यांचे पैसे आता ते भंड-, बे-, अ, त्यांना मिळाले आहेत, तरी पण आता काय आहे त्यांच्यावर कारवाई होण्यात अनिवार्य, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का त्यांच्यावर कारवाई होऊ शकते म्हणजे होऊ शकते. कारण की एकनाथजी शिंदे साहेबांनी ही योजना त्याच महिलांसाठी काढली जे गरजू म-, महिला आहेत, ज्यांच्यापाशी एकही रुपया नाही, ज्यांना माहिती आहे का ज्यांच्यापाशी पाच एकरापेक्षा कमी शेती आहे, ज्यांचं उत्पन्न बाहेरून कुठे येत नाही, कंपनीद्वारे असो किंवा जॉबद्वारे त्यांचं उत्पन्न येत नाही, ही योजना त्या महिलांसाठी काढलेली आहे. या महिलांसाठी सर्वच महिलांनी फॉर्म पण भरलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये फायदा, फायदा पण त्या महिलांनी घेतलेला आहे. जसं की सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात का, मला कमेंटमध्ये कळवायचं, किंवा तुमचा लाडका मुख्यमंत्री आता कोण तुम्हाला पाहिजे, दोन हजार पंचवीसचा असो किंवा चोवीसचा असो, सर्वात महत्त्वाचं मला कमेंटमध्ये कळवायचं. जसं की पाहू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता काय आहे, लाडक्या बहिणींना पैसे तर येत आहेत, काही जिल्ह्यामध्ये सुरुवात पण झाली आहे आणि आता काही जवळजवळचे जिल्हे आहेत छोटे मोठे सर्व याच्यामध्ये ग्राह्य धरले, काही त्या दिवशी वीस जणांना आलेले, आता काय आहे तीस ते चाळीस जणांच्या प-, खा-, ज्या स्त्रियांच्या खात्यात काय आहे पैसे आलेले आहेत. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे, ज्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया नाही आला त्यांनी काय करायचं माहिती आहे का, जे बँक डिटेल्स काय आहे तुम्हाला चेक करायची. जसं तुम्हाला माहिती, सर्वात बेस्ट बँक म्हणजे तुमच्यासाठी पे-, पोस्ट पेमेंट बँक आहे. सर्व महिलांचे पैसे किंवा त्यांचे आधार लिंक झालेली होती की नाही झालेली होती तरी पण त्यांच्या खात्यामध्ये काय पोस्ट पेमेंट बँकमध्ये पैसे आले आणि त्यांनी ते काढले पण सुद्धा. त्यानिमित्त शेतकऱ्यांच्यासाठी माहिती आहे का ही योजना ही लाभदायक योजना सोडली सो, अ, काय आहे कामी पडली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं पॉलिटिशियन म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असो किंवा देवेंद्रजी फडणवीस असो, यांना बी ही योजनेचा काय आहे सर्वात जास्त फायदा तिथं झ-, दिसून येत आहे. कारण की सरकार म्हणजे माहिती आहे का जी सरकार बनली आहे ती सर्वांना आव्हान देण्यासारखी सरकार आहे. त्यानिमित्त काय करायचं माहिती आहे का, सरकारला तुम्ही सपोर्ट करा, सरकार आपल्याला सपोर्ट कर अशीच करणार आहे. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना आता मेसेज पण येत आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत आणि त्या महिलांनी काय केलं पैसे पण काढणे सुरू केले. त्यानिमित्त तुम्हाला आता काय करायचं माहिती आहे का, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही आले किंवा तुम्ही किती रुपये घेतले ते मला कमेंटमध्ये जरूर कळवायचं. कारण की काही महिलांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी बोनस पण आतापर्यंत नाही मिळत, काही महिलांना साडेचार हजार मिळाले आणि काही महिलांना तब्बल साडेसात हजार मिळाले आणि काही महिलांना बोनस सहित त्यांच्या खात्यामध्ये पैसे आता आले आहेत. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कुठलाही योजना असो किंवा कुठलाही हप्ता असो जर तुम्ही घ्या-, तुमच्या खात्यामध्ये घेत असाल तर सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, तुमच्यापाशी ह्या वस्तू मी सांगणार त्या नसायला पाहिजे. एक्झाम्पलसाठी सर्वात महत्त्वाचं एक, तुमच्यापाशी पाच एकरपेक्षा शेती नसायला पाहिजे, तुमच्या घ-, घरातला व्यक्ती कुठल्याही सरकारी जॉबवर किंवा नोकरीवर नसायला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे पाच एकरपेक्षा शेती तुमच्यापाशी नसायला पाहिजे. तुमचं उत्पन्न वार्षिक हे दोन लाख पन्नास हजारपेक्षा शेतीचं उत्पन्न असते.
ते तुमचं दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी पाहिजे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता, नाही तर घेऊ शकत नाही. कारण की माहिती आहे स्त्रियांना काही अटी व शर्ती शर्ती सर्व स्त्रियांना लागू होणार आहेत. ती कुठल्याही प्रकारची स्त्री असो त्यांना माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कुठल्याही स्त्रीचं काय आहे ग्राह्य धरले जाणार नाही किंवा मान्य केल्या पण जाणार नाही. कारण की माहिती आहे का आता फॉर्म जे अटी आहेत ते मोबाईल नंबर आहेत सर्व काही Update झालेलं आहे. आणि आता स्त्रियांना म्हणजे माहिती आहे का त्याच्यामध्ये त्यांना नंबर पण आता लागू शकत नाही. कारण की माहिती आहे का ही योजना सर्वात जास्त स्त्रियांनी काय केलं आहे याच्या याचा हा दुरुपयोग केलेला आहे. महिलांनी खूप महिलांनी याच्यामध्ये काय केलं आहे, ज्यांच्यापाशी पैसे आहेत, ज्यांना गरज नाही आहे त्यांच्या खात्यामध्ये पण पैसे बोलावले आणि त्यांनी पैसे काढले पण. त्यानिमित्त तुम्हाला माहिती आहे काय करावं लागेल, याच्यामध्ये सर्व महिलांचे म्हणजे फिफ्टी पर्सेंट महिलांचे नाव कट होतील आणि तुमचं नाव त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतं. त्यानिमित्त तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आता येणार आहेत त्यानिमित्त तुम्हाला माझ्या चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण की Special update live channel तुमच्यासाठी बनवलेलं आहे. त्यानिमित्त माहिती आहे का कुठलीही योजना असो सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला माहीत पडते, समजलं का. सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ही महिलांसाठी राबवली जाणारी आहे. तरी पण या स्त्रियांना सर्वात जास्त फायदा याच्यामध्ये काय होत आहे. जसे काही स्त्रियांपासून काही लोक पैसे पण घेत आहेत किंवा मोबाईल नंबर असो किंवा मोबाईलची पावती असो, आता तुम्हाला माहिती आहे का महत्त्वाचे काय म्हणजे तुम्हाला ती त्याच्यामध्ये काय करावं लागेल, जे ही योजना लागू झाली मोबाईल नंबर किंवा मोबाईलची पावती किंवा तुम्हाला मेसेज येतो तो लाडकी बहीण योजनेचा, तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तुमच्यामध्ये जर काही Update आले असतील तर त्या Update अपडेटला तुम्हाला मान्य करावं लागेल. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला मान्य कशी करावं लागेल, जसं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या योजनेचा पहिले फायदा घेतला आणि याच्यामध्ये तुम्हाला Update आलेला आहे किंवा तुम्हाला के वाय सीद्वारे सांगितलं आहे किंवा तुम्ही आधार लिंकची के वाय सी नाही केली, तुमचं बँक डिटेल्समध्ये काही प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला क्लिअर करायचे आहेत आणि तुमच्या खात्यामध्ये जर पैसे नाही आले तुम्ही तुमचं नाव याच्यामध्ये कट होऊ शकतं. कारण की माहिती आहे का जे तुम्हाला सांगितलं पाच एकरपेक्षा शेती, एक्झाम्पलसाठी पाच एकरपेक्षा शेतीच नव्हे तर त्याच्यामध्ये माहिती आहे का पाच एकरपेक्षा शेती असो किंवा राशन कार्डमध्ये तुमच्या स्त्री घरातल्या स्त्रियांचं नाव नसेल, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माहिती आहे का जी योजनेची तुम्हाला अटी व शर्ती सांगितल्या आहेत त्या तुम्ही पालन केलं नसेल त्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का ज्या अटी व शर्ती सांगल्या आणि तुम्हाला माहिती आहे जर तुमच्या लाडकी बहिणीचे तुम्हाला पैसे आतापर्यंत मिळाले नसतील तर तुम्ही काय करू शकता कंप्लेंटद्वारे त्यांच्यावर काय करू शकता कारवाई करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जेवढे पैसे त्या महिलांच्या खात्यामध्ये आले आहेत ज्या अटी व शर्तीचे डॉक्युमेंट तुमच्या मान्य आहेत तर तुम्हाला पैसे पण आता इथं देण्याचे काम ते करणार आहे. कारण की माहिती आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत ह्या बी योजने ज्या बी योजना चालू चालवल्या जात आहेत, एक्झाम्पलसाठी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे अन्नपूर्णा योजना. हे काय आहे, सर्व महिलांना मिळणार वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री. त्यानिमित्त माहिती आहे सर्व महिलांना पैसे पण मिळत आहेत. गॅस सिलेंडर त्यांच्या घरपोच आता काही गाडी येत आहे किंवा स्वतः जाऊन तुम्ही काय करू शकता पैसे देऊन तिथून आणू शकता आणि तुमच्या खात्यामध्ये ते पैसे तुमच्या खात्यामध्ये एक तासानंतर किंवा दोन तासानंतर तुमच्या खात्यामध्ये येतील. त्यानिमित्त तुम्हाला जी योजना येणार आहे ते सर्वात महत्त्वाची आणि चांगलीच योजना ठरणार आहे. त्यानिमित्त महिलांना असो किंवा माहिती आहे लाडक्या भावांना पण आता काही योजनेचे लाभ होऊ शकतात. त्यानिमित्त कुठलीही योजना असो ते मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार. त्यानिमित्त चॅनल सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग नॉलेजेबल व्हिडिओ फक्त हे special update live channel तुमच्यासाठी बनवलेलं आहे. कारण की याच्यावर छोटी योजना असो किंवा मोठी असो किंवा लाडकी असो किंवा कोणतीही योजना असो, घरकुल योजना असो, त्यानिमित्त तुम्हाला या मी कुठल्याही योजनेचा तुम्हाला स्पष्टपणे सांगण्याची कोशिश करत असतो. कारण की तुम्ही माहिती आहे का, कुठली योजना ऐकता पण ते काय चॅनलला सबस्क्राईब नाही करत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवर नवीन सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ फक्त Special update live channel तुमच्यासाठी आणत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे काय आहे, एक तुमच्यासाठी महिलांसाठी काय अनुदान योजना झाली होती. पण महिलांनी सर्व काही महिलांनी काय केलं माहिती आहे, एक ऑप्शन ते येस वर नो, म्हणजे तुम्हाला कुठल्या सरकारी योजनेचा लाभ आहे का, असेल तर तुम्ही काय केलं नाही केलं, आणि किंवा नसेल तर होय केलं, नाही केलं त्या महिलांना पैसे आतापर्यंत एकही रुपया नाही आला. कारण की माहिती आहे का, माझ्या जे ऑप्शन असतं ते हो केलं तर किंवा नो केलं तर ते तुम्ही तिथं पाहू चेक करू शकता. तुम्हाला काय करायला पाहिजे ते सर्वात म्हणजे तुम्हाला काय करायचं माहिती आहे, काम झाल्यानंतर ते येस करायचं आहे. आणि माहिती आहे कारण की येस केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, तरच तुम्ही काय करणार, मी लाभ घेत आहो सरकारी योजनेत. जर तुमच्या घरामध्ये सरकारी योजना असेल तरच, नसेल तर तुम्ही काय करू शकता, नो करू शकता. त्यानिमित्तानं माहिती आहे यामध्ये सर्वात जास्त महिलांचा आता काय आहे त्याच्यामध्ये तोटा झालेला आहे. आणि महिलांचे पैसे पण आता काही महिलांचे पन्नास पर्सेंट महिलांचे तर पैसे बंद होऊ शकत होणार आहेत. आणि कुठल्या कुठला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंटद्वारे कळवायचा आणि मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उल्लंघन किंवा तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश बार करणार आहोत. त्यानिमित्त माहिती आहे का, कुठलाही प्रॉब्लेम असो तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारा, मी तुमचे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश जरूर करणार आहे. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.